कृषीमंत्री Manikrao Kokate आतापर्यंत त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे चर्चेत होते. मात्र विधानभवनाच्या पत्त्यांच्या खेळाने कोकाटेंवरतीच आता पत्त्यांचा कोट चढलाय. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी अगोदरचे वादग्रस्त वक्तव्य सांभाळून घेतले. त्यांनी कृषीमंत्री पदाला ओसाडगावची पाटीलकी म्हटलं तरी देखील अजितदादांनी कोकाटेंना सांभाळून घेतलं. मात्र आता चालू अधिवेशनात पत्ते खेळतानाचे मंत्री कोकाटे यांना आता अजितदादा कसं सांभाळतायत हे बघण्यासारखं असणार आहे. त्यांनी जे अधिवेशनात केलंय त्याचं स्पष्टीकरण देताना आता तर कोकाटे शासनाला देखील भिकारी बोलून गेलेत. म्हणजे या अगोदर एक रुपयाच्या पीक विमा विम्यावरून त्यांनी शेतकऱ्यांना भिकारी म्हटलेलं, पण ते मी शेतकऱ्यांना नाही तर शासनाला म्हटलेलं हे त्यांनी त्यावरती आता स्पष्टीकरण दिले. आता Manikrao Kokate यांना मुख्यमंत्र्यांनी देखील तंबी दिली आहे. त्यांनी चुकीचं वक्तव्य केलंय, पीक विम्याबाबत चुकीची माहिती यात गेलेली आहे यामधून, असं देखील मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. आणि जेव्हा त्यांची रमी खेळतानाची जी व्हिडिओ आहे ती समोर आली होती त्यावरून देखील कोकाटेंचं चुकलंच, त्यांनी काहीही सांगितलं असेल तरी ते आमच्यासाठी आता भूषणावह नाही आहेत असं रमी प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची पहिली प्रतिक्रिया दिली. आता या सगळ्यात ज्याप्रमाणे सगळी प्रकरणे ट्रिगर झाली आहेत, कोकाटेंची वक्तव्य ट्रिगर झाली आहेत, त्यामध्ये एका मागोमाग एक सरकारला आता मान खाली घ्यायला लागेल असे वक्तव्यच कोकाटेंचे आहेत. आता हे प्रकरण ज्याप्रमाणे तापलंय त्यानुसार कोकाटेंना राजीनामा द्यावा लागणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. सोबतच विरोधकांनी देखील कोकाटेंच्या राजीनाम्याचा विषय आता जोरात लावून धरलाय. कृषी मंत्री पद हे नेहमीच चर्चेत राहिलेलं पद आहे, चर्चेत राहणारं पद आहे. अलीकडच्या काळात आपल्याला जे जे कृषी मंत्री लाभलेत त्यांचे देखील वादग्रस्त किस्से कोणते होते याबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे घडामोडी आणि अशा महत्त्वाच्या अपडेट्स आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर महाराष्ट्राचं कृषी खातं नेहमीच शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असतो. कमी पैशात चांगलं पीक विमा देणं, पिकांची नासाडी झाली तर पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई करून देणं, शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हावं यासाठी प्रयत्न करणं, असे एक न अनेक शेती हिताचे आणि शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय जे आहेत ते या खात्यामध्ये घेतले जातात, कृषी खात्यामध्ये. मात्र या सगळ्यात बऱ्याच वेळा कृषी क्षेत्रात घेतलेले चांगले निर्णय चर्चेत येण्यापेक्षा कृषी खात्याचा मंत्री कशामुळे वादात सापडलाय हेच चर्चेत राहतं. आता Manikrao Kokate यांच्याबद्दल तर आपण सुरुवातीलाच माहिती घेतली आहे. शेतकऱ्यांना भिकारी म्हणण्यापासून ते विधान भवनात पत्ते खेळण्यापर्यंत त्यांची सगळी कामगिरी आपल्याला माहिती आहे. आता त्यांच्या अगोदर एकनाथ शिंदे यांच्या सरकारच्या काळात जे कृषी मंत्री होते त्यांचे वाद तुम्हाला सांगतो. दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीसच्या वर्षात Abdul Sattar महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री होते.
त्यांच्या कार्यकाळात शेतकऱ्यांच्या आत्महत्यांबाबत त्यांनी केलेले वादग्रस्त वक्तव्य मोठ्या प्रमाणात टीकेचे कारण ठरलं होतं. मार्च दोन हजार तेवीस मध्ये औरंगाबाद जिल्ह्यातील सिल्लोड येथे पीक नुकसानीच्या निरीक्षणादरम्यान त्यांनी म्हटलं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या ही नवीन बाब नाही आहे, अशा घटना अनेक वर्षांपासून घडत आहेत. या वक्तव्याने शेतकऱ्यांप्रती असंवेदनशीलतेचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला होता. विरोधी पक्षांनी त्यांच्या या वक्तव्याचा तीव्र निषेध केला आणि माफीची मागणी केली. याशिवाय अवकाळी पाऊस आणि कांदा दरातील घसरण यासारख्या शेतकऱ्यांच्या समस्यांवर प्रभावी उपाययोजना राबवण्यात त्यांचा कार्यकाळ अपयशी ठरल्याचे देखील विरोधकांनी त्यावेळेला त्यांच्यावर आरोप केले होते. याशिवाय सुप्रिया सुळे यांच्यावर टीका करताना सत्तार यांनी शिवी दिली असाही आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला. मात्र नंतर मी असं काही म्हणालोच नाही असा गुमजाव जो आहे तो Abdul Sattar यांनी केला होता. आता Abdul Sattar यांच्या अगोदर देखील Chandrakant Patil जे दोन हजार अठरा एकोणीस मध्ये अतिरिक्त कृषी मंत्री पद त्यांना मिळालं होतं, ती जबाबदारी तेव्हा त्यांच्याकडे होती. Chandrakant Patil यांच्याकडे दोन हजार अठरा मध्ये पांडुरंग फुंडकर यांच्या निधनानंतर कृषी खात्याचा अतिरिक्त कार्यभार जो आहे तो त्यांना देण्यात आलेला. या काळात या काळात महाराष्ट्रात दोन हजार अठरा एकोणीस मध्ये तीव्र दुष्काळ होता, ज्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानीला सामोरे जावे लागत होतं. मात्र त्यांच्या तात्पुरत्या कार्यकाळात कृषी खात्याला पूर्णवेळ नेतृत्व नसल्याने प्रभावी धोरणांची अंमलबजावणी झाली नाही असा आरोप जो होता तो करण्यात आला होता. पाटील यांच्याकडे महसूल, मदत, पुनर्वसन आणि सार्वजनिक बांधकाम अशी अनेक खाती होती. अशातच ते गेले वर्षभर मराठा आरक्षण आंदोलन, दुष्काळी उपाययोजनांमध्ये अडकल्याने कृषी खात्याकडे त्यांना लक्ष देताना दमछाक होत होती त्यांची. त्यामुळे या त्यांच्या विरोधात ज्या होत्या त्या बातम्या, कृषी खातं त्यांना नीट सांभाळता येत नाही अशा बातम्या त्यावेळी आल्या होत्या. Chandrakant Patil यांनी त्यांच्या कृषी मंत्र्यांच्या कार्यकाळात कधी इतका जास्त वाद निर्माण तर केला नाही, मात्र दोन हजार एकोणीसला त्यांची एक क्लिप चांगलीच व्हायरल झाली होती. जेव्हा ते कृषी खातं त्यांच्याकडे नव्हतं तेव्हा एक ती क्लिप व्हायरल झाली होती. मदतीची मागणी करणाऱ्या पूरग्रस्तावर एक शेतकरी होता, पूरग्रस्त शेतकरी होता, तो Chandrakant Patil जे अगोदर कृषी मंत्री राहिलेले आहेत त्यांच्याकडे मदतीची मागणी करत होता, मात्र ए चूप बसायचं असं भाषणात बोलता बोलता रागावून Chandrakant Patil हे बोलून गेले होते. आता त्यांनी जे काही वक्तव्य केलंय त्यामुळे त्या दरम्यान तरी त्यांच्याकडे कृषी कृषी मंत्रीपद जे होतं ते नव्हतं, मात्र ही जी क्लिप आहे ती खूप व्हायरल झाली. बरं, आता अजून एक मंत्री जे आहेत ज्यांनी वाल्मिक कराड प्रकरणात आपलं मंत्रीपद गमावलंय ते Dhananjay Munde देखील कृषी मंत्री होते. जुलै दोन हजार तेवीस पासून कृषी मंत्री म्हणून त्यांनी कार्यभार स्वीकारला होता. त्यांच्या कार्यकाळात शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी आणि श्वास शाश्वत शेतीसाठी काही उपाययोजना जाहीर झाल्या होत्या, परंतु त्यांच्या अंमलबजावणीवर, त्या योजनेच्या अंमलबजावणीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झाला होता. तो प्रश्नचिन्ह काय होता हे मी तुम्हाला सांगतोच. मात्र मुंडे यांनी ऐन सभेत देखील एक वक्तव्य केलं होतं.
राज्यात पाऊस कमी पडो किंवा जास्त पडो अथवा विमा अन अनुदान उशिरा मिळो किंवा लवकर मिळो, शिव्या या कृषी मंत्र्याला खाव्याच लागतात, त्यामुळे मला रोज रात्री उचक्या येतात, अशी खात्यासंबंधीची कृषी खात्यासंबंधीची त्यांनी प्रतिक्रिया दिली होती. पुढे शेतकरी अतिवृष्टीने उद्ध्वस्त झालेला असताना कृषी मंत्री परळीच्या सांस्कृतिक कार्यक्रमात मग्न असल्याचा आरोप देखील छत्रपती संभाजीराजे यांनी केला होता. बरं, इथपर्यंत ठीक होतं, पण समाजसेविका अंजली दमानिया यांनी एक गंभीर आरोप कृषी मंत्र्यांवर म्हणजेच Dhananjay Munde यांच्यावर केला होता. या आरोपात दमानिया यांनी म्हटलं होतं की ज-, जवळपास दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांचा भ्रष्टाचार Dhananjay Munde यांनी कृषी खात्यात केलाय. एकनाथ शिंदे हे, अ, मुख्यमंत्री असताना आणि Dhananjay Munde कृषी मंत्री असताना त्यावेळी कृषी साहित्य खरेदी करण्यात आलं होतं. यात कृषी साहित्य खरेदीत आर्थिक गैरव्यवहार केल्याचं म्हणत बाजारभावापेक्षाही अधिक दराने शेतीचे साहित्य आणि बी बियाणे खरेदी करण्यात आल्याचं दमानिया यांनी मुंडे यांच्यावरती आरोप केले होते. याहून पुढे म्हणजे साहित्य खरेदीच्या निविदा खुल्या करण्याआधीच त्या रकमेचे वाटपच कंपनीला, अ, करून झालेले मुंडे यांनी ते, अ, रक्कम जी आहे ती अगोदरच कंपनीला देऊन टाकलेलं असं देखील, अ, दमानिया यांनी म्हटलं. पुढे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये त्यांच्यावर भ्रष्टाचार आणि खुनाच्या प्रकरणाशी संबंधित असल्याचा आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केला, ज्यामुळे आजही त्यांच्या विश्वासार्हतेवरती प्रश्न निर्माण केला जातो. तर हे होते माजी कृषी मंत्री ज्यांनी आपल्या वादग्रस्त वक्तव्यांनी आणि त्यांच्यावर झालेल्या आरोपांनी कृषी मंत्री पद चर्चेत आणलेलं. मात्र यात कोकाटे यांनी जे केलंय त्यात सगळ्याचाच कळस झालाय. कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्या विरोधात आणि कोकाटेंचा राजीनामा घेण्यासाठी आता दिल्लीतही राजकीय हालचाली सुरू झाल्याचं दिसून येत आहे. महाविकास आघाडीचे खासदार सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, धैर्यशील मोहिते पाटील, विशा, अ, विशाल पाटील, प्रतिभा धानोरकर, वर्षा गायकवाड, अरविंद सावंत यांच्यासह बजरंग सोनावणे यांनी दिल्लीत केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांची भेट घेतली आहे. केंद्रीय कृषी मंत्र्यांची या सर्व खासदारांनी भेट घेतली आहे आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत रमी खेळणारा तसेच सातत्याने शेतकरी विरोधी भूमिका मांडणारा कृषी मंत्री राज्याला नको आहे आणि राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate सातत्याने आपल्या वादग्रस्त विधाने आणि वर्तणुकीमुळे चर्चेत असल्याची भूमिका या सर्व खासदारांनी चव्हाण यांच्यासमोर मांडल्याचं सांगितलं जात आहे. अजितदादांच्या मंत्र्याला हटवण्यासाठी आता दिल्लीवर देखील दबाव टाकला जातोय. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि ही माहिती कशी वाटली हे देखील नक्की कळवा. दरम्यान चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.